नमस्कार. आज आपण दोन खूप महत्वाच्या व्यक्तींच्या नात्याबद्दल बोलणार आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज.
नमस्कार.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून आपण त्यांचे संबंध, एकमेकांना दिलेला पाठिंबा आणि त्यांची समान ध्येय काय होती हे समजून घेऊया.
अगदी बरोबर. म्हणजे ह्या चर्चेतून आपल्याला हे बघायचं आहे की हे दोन समाज सुधारक, त्यांच्यातलं वैयक्तिक आणि वैचारिक नातं किती घट्ट होतं.
हो.
आणि त्याचा आपल्या भारताच्या सामाजिक जडणघडणीवर काय परिणाम झाला. आपण अगदी त्यांच्या पहिल्या भेटीपासून सुरुवात करू.
हो, करूया. तर मग सुरुवात त्यांच्या पहिल्या भेटीपासूनच करू. हे साधारण 1920ची गोष्ट, बरोबर? मुंबईत भेट झाली होती.
हो.
तेव्हा बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी परदेशात जायच्या तयारीत होते. काय खास होतं या भेटीत?
ह्या भेटीत त्यांना शाहू महाराजांचा मोठेपणा दिसतो. म्हणजे त्यांनी फक्त बाबासाहेबांची भेट नाही घेतली, तर त्यांच्या लंडनमधल्या पुढच्या शिक्षणासाठी कोल्हापूर संस्थानाकडून लगेच शिष्यवृत्ती दिली.
अरे वा, लगेच?
हो. आणि ही मदत म्हणजे फक्त एका व्यक्तीला नव्हती बरं का.
अच्छा.
हां, एका विचाराला पाठिंबा होता. सामाजिक न्यायाच्या मोठ्या कामाला दिलेला पाठिंबा होता. शाहू महाराजांनी जातपात नाही बघितली, गुणवत्ता बघितली.
खरं, हे महत्वाचं आहे. आणि त्यांच्यात एकमेकांबद्दल आदरही खूप होता असं दिसतं.
अगदी.
बाबासाहेबांनी शाहू महाराजांना माझे पहिले सामाजिक सुधारक म्हटलं.
हो. आणि शाहू महाराजांनी बाबासाहेबांना काय ओळखलं? तर आधुनिक भारतातल्या दलितांचा खरा नेता.
या आदरामागे काय होतं? म्हणजे यांची विचारधारा मिळतीजुळती होती का?
नक्कीच, त्यांची विचारधारा बऱ्याच अंशी समान होती. सामाजिक समता आणायची आहे.
बरोबर.
शिक्षणाचा प्रसार करायचा आहे, अस्पृश्यता संपवायची आहे.
शिक्षण तर खूप महत्वाचं मानला दोघांनीही.
अगदी. दोघांचाही ठाम विश्वास होता की शिक्षणच शोषित समाजाला वर आणू शकतं. आणि याच विचारातून शाहू महाराजांनी काय केलं, 1919 साली त्यांच्या संस्थानात सरकारी नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण.
50%.
हो. आणि सगळ्यांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण. हे खूप मोठे क्रांतिकारक निर्णय होते तेव्हाचे.
खरंच क्रांतिकारक.
आणि हे निर्णय मग बाबासाहेबांच्या पुढच्या कामासाठी एक प्रकारची प्रेरणा ठरली असतील, नाही का?
अगदी अगदी. म्हणजे अगदी संविधान निर्मितीच्या विचारांपर्यंत याचा कुठेतरी धागा पोचतो.
पण मग या प्रवासात एक दुःखद घटना घडली. 6 मे 1922 शाहू महाराजांचं निधन झालं.
हो, अकाली निधन झालं.
आणि त्यावेळी बाबासाहेब तर लंडनमध्ये होते. त्यांना ही बातमी कशी कळली आणि काय प्रतिक्रिया होती त्यांची?
त्यांना ही बातमी पत्रातून कळली आणि अर्थातच ते खूप म्हणजे खूप व्यथित झाले होते. त्यांनी नंतर एका लेखात लिहिलंय त्यांच्या भावनांबद्दल. ते म्हणाले, शाहू महाराज हे पहिल्या वर्गाचे राजे नव्हते, पण ते खऱ्या अर्थाने जनतेचे राजे होते.
जनतेचे राजे. हो. म्हणजे फक्त नावाचे राजे नाहीत, तर लोकांचं कल्याण करणारे राजे. बाबासाहेबांनी हे पण मान्य केलं की शाहू महाराजांनी जर मदत केली नसती तर त्यांचं परदेशातलं शिक्षण पूर्ण होणं खरंच कठीण होतं.
म्हणजे त्या मदतीची त्यांना जाणीव होती.
पूर्ण जाणीव होती.
त्यांच्या जाण्याने दलित समाजाने आपला एक सच्चा पिता गमावला असं त्यांना वाटलं. एक मोठा आधार गेला असं वाटलं असणार त्यांना.
भारतात परत आल्यावरही बाबासाहेबांनी शाहू महाराजांबद्दलचा आदर कायम ठेवला असं दिसतंय.
हो, नक्कीच. अनेकदा त्यांनी शाहू महाराजांचा उल्लेख सामाजिक क्रांतीचे नेते म्हणूनच केलाय. ते स्वतः कोल्हापूरला गेले होते. त्यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांनी अभिवादन केलं होतं. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे त्यांनी असं आवाहन केलं होतं की शाहू महाराजांची जयंती दिवाळीसारखी साजरी करावी.
दिवाळीसारखी? याचा काय अर्थ होता बाबासाहेबांसाठी?
इथे बाबासाहेबांची ती दूरदृष्टी दिसते. जशी दिवाळी म्हणजे काय, अंधारावर प्रकाशाचा विजय. तसंच शाहू महाराजांचं काम हे वर्णव्यवस्था, विषमता या अंधारावर समतेच्या प्रकाशाचा विजय आहे असं त्यांना वाटत होतं.
वा, काय सुरेश विचार आहे.
म्हणून हा दिवस फक्त आठवण म्हणून नाही, तर एका मूल्याचा, एका प्रकाशाचा उत्सव म्हणून साजरा व्हावा ही त्यांची इच्छा होती. त्यांच्यासाठी शाहू महाराजांचं कार्य म्हणजे सामाजिक विषमतेवरचा विजय होता, हेच तर नातं होतं त्यांचं.
तर आपल्या या सगळ्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की शाहू महाराज हे बाबासाहेबांसाठी फक्त आर्थिक मदत करणारे नव्हते.
नाही, अजिबात नाही.
ते त्यांचे मार्गदर्शक होते, प्रेरणा होते आणि सामाजिक न्यायाच्या लढाईतले एक महत्वाचे साथीदार होते.
अगदी. त्यांच्या नात्यानं एका मोठ्या सामाजिक बदलाची सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही.
खरंच.
आणि जाता जाता एक विचार करायला हवा नक्कीच.
बोला.
एक पुरोगामी राजा, सत्ताधारी राजा आणि दुसरीकडे एक सामान्य कुटुंबातून आलेली व्यक्ती जी पुढे जाऊन देशाचं संविधान लिहिणार होती. या दोघांनी एकमेकांना दिलेला तो पाठिंबा, तो आदर, हे नातं फक्त मैत्री नव्हती.
नाही.
ते एका ध्येयाचं प्रतीक कसं बनलं आणि आपल्या सामाजिक सुधारणांचा इतिहास समजून घेण्यासाठी ते किती महत्त्वाचं आहे, यावर आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे.